एकमेकांवाचून करमेना भाग अठ्ठावीस. मला भेटण्यासाठी तुम्हाला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. मीराने त्याला मिठी मारताच अक्षतचा राग नाहीसा झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारची सुटका आली. त्याने डोळे बंद केले आणि थंड वाऱ्याचा अनुभव घेत मीराला मिठी मारली. आता पुढे. अक्षत आणि मीरा एकमेकांच्या मिठीत गच्चीवर उभे होते. थंड हिवाळ्यातील वारा त्यांच्या अंगावरून वाहत होता. अक्षत जितका मीरापासून दूर राहिला तितकेच त्याचे तिच्यावरील प्रेम वाढत गेले. मीरा अक्षतपासून दूर गेली तेव्हा अक्षत तिचा चेहरा हातात घेऊन म्हणाला, मीरा, मला वचन दे की तू नेहमीच माझ्या नजरेत राहशील. तुझ्याशिवाय हे दोन दिवस गेल्या दोन वर्षासारखे होते. तुझ्यापासून दूर जाणे म्हणजे माझा जीव. श्श्श, तुम्ही असं का बोलता? मीरा अक्षतच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाली. अक्षत तिचा हात धरून म्हणाला, मीरा, तू माझ्या आयुष्याचा आयुष्यात येण्याचा माझ्यासाठी काय अर्थ आहे हे मी शब्दात सांगू शकत नाही. मी फक्त एवढेच म्हणेन की अक्षत, तुझ्याशिवाय काहीच नाही. तू माझे नशीब आहेस. तू माझ्या हास्याचे कारण आहेस. तू माझा आनंद, तू माझे जीवन, माझी शांती आहेस. मी नेहमीच तुमच्यासोबत राहण्याचे वचन देतो. मी असेपर्यंत तुमच्या ओठांवरून हे हास्य कधीही कमी होणार नाही. मीरा अक्षतच्या गालाला स्पर्श करत प्रेमाने म्हणाली. अक्षत काही वेळ मीराच्या डोळ्यात पाहत राहिला आणि नंतर तिच्या गालावरील केस तिच्या कानामागे हलक्या हाताने हलवत म्हणाला, तुला बरं वाटतंय ना? आणि डॉक्टरांनी दिलेलं औषध तू वेळेवर घेत आहेस का? हो बाबा, मी सगळं करते. तुम्ही माझ्या सवयी बिघडतील अशी माझी काळजी करू नका. मीरा अक्षतच्या शर्टचा कॉलर समायोजित करत म्हणाली आणि मग अक्षतचा हात धरून ती त्याला झुल्याकडे घेऊन गेली. मीरा झुल्याच्या एका कोपऱ्यावर बसली होती आणि अक्षत दुसऱ्या कोपऱ्यावर. त्याने हसून मीराकडे पाहिले आणि मग तिच्या मांडीवर डोके ठेवले. हसत मीरा त्याच्या केसांमधून बोटे फिरवत म्हणाली, अक्षतजी, आठवतंय का कोणी तुमच्या केसांना हात लावला की तुम्हाला किती चिडचिड व्हायची? पण आता नाही. तुझ्यासोबत राहिल्यानंतर मी तुझ्यासारखाच झालो आहे मीरा. आधी मी खूप रागवायचो, पण तुला भेटल्यापासून तो राग कुठेतरी दाबला गेला आहे. आधी मी उशिरापर्यंत झोपायचो, रात्रभर घराबाहेर राहायचो, कोणाशीही बोलत नव्हतो, कौटुंबिक कार्यक्रमांपासून दूर राहायचो. कॉफी मागून कॉफी, सिगारेट मागून सिगारेट. तुझ्या आधी माझी खोली माझे जग होते. मी आठवडे खाली जात नसे, पण तू मला बदलून टाकलेस मीरा. तुम्ही त्याबद्दल माझे आभार मानले पाहिजेत. आता बघा, हसताना किती सुंदर दिसता. नाहीतर पूर्वी मी फक्त मी फक्त तुमच्याकडे पाहून घाबरायचे. माहिती नाही की तुम्ही कधी आणि कोणत्या मुद्द्यावर रागवाल. मीरा म्हणाली.
हं, धन्यवाद. एक मिनिट थांब. असं म्हणत अक्षतने स्वतःला थोडे वर केले आणि मीराच्या ओठांना त्याच्या ओठांनी स्पर्श केला आणि म्हणाला, धन्यवाद. तुम्ही काय करत आहात हे कोणी पाहिले तर? मीरा म्हणाली. मीरू, मी तुझ्याशी लग्न केले आहे. तो माझा हक्क आहे आणि मी सगळ्यांना घाबरण्यासाठी तुझ्याशी लग्न केले नाही. अक्षत म्हणाला आणि मीराचा हात आपल्या हातात घेतला. तुम्हाला कोण घाबरवू शकेल? मीरा म्हणाली. सर्वात बलवान व्यक्तीलाही कशाची तरी भीती वाटते. मीरा, प्रत्येक व्यक्तीला कोणाला तरी गमावण्याची भीती असते. मला कधीही माझी आई गमवायची नाही. अक्षत म्हणाला. थोडा भावनिक झाला. तुम्हाला माहिती आहे का मला तुम्ही इतके का आवडता? मीराने अक्षतच्या डोळ्यात पाहत विचारले. का? अक्षतने विचारले. तुम्ही तुमच्या आईवर खूप प्रेम करता म्हणून. जो मुलगा त्याच्या आईवर खूप प्रेम करतो तो त्याच्या बायकोवरही खूप प्रेम करेल. मीरा म्हणाली. मीरा, मी तुला एक गोष्ट सांगतो. जर तुला आयुष्यात कधी अशी परिस्थिती आली की तुला माझ्या आणि आईपैकी एकाची निवड करावी लागली तर तू आईची निवड करावी. जर तू तिला निवडलंस तर मी आपोआप तुझ्या बाजूने येईल, कारण त्यावेळी माझ्यासाठी सर्वात मौल्यवान व्यक्ती तुझ्यासोबत असेल. अक्षत म्हणाला. देव करो अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. मीरा अक्षतच्या डोक्याचे चुंबन घेत म्हणाली. चांदण्या रात्री एकमेकांच्या मिठीत बसलेले अक्षत आणि मीरा उज्ज्वल उद्याची स्वप्न पाहू लागले. दिल्ली. तिच्या दुमजली घराच्या टेरेसवर भिंतीवर बसलेली निहारिका आकाशात चमकणाऱ्या चंद्राकडे पाहत होती. तिच्या हातात दारूने अर्धा भरलेला ग्लास होता आणि डाव्या बाजूला अर्धी भरलेली बॉटल होती, ज्यावरून अंदाज लावता येत होता की तिने आधीच अर्धी दारू प्यायली होती. तिच्या डोळ्यात एक आकर्षण होते आणि तिचे ओठ थरथरत होते. चंद्राच्या दुधाळ प्रकाशात तिचा चेहरा चमकत होता. निहारिकाने ग्लास ओठांवर ठेवला आणि वाईनचा एक घोट घेत म्हणाली, अक्षत, तू त्या साध्या मध्यमवर्गीय मीरासोबत का आहेस? तुला माझ्यासारख्या मुलीसोबत असायला हवे होते. माझ्यात काय कमतरता आहे? मी धाडसी आहे, सेक्सी आहे, करोडपती आहे. माझ्यासोबत राहून तुला जे काही हवं आहे ते मिळाले असते. तू माझं मन जिंकलं आहेस अक्षत, आणि जर निहारिकाला काही मिळालं तर निहारिका ते मिळवतच राहते. मग ते काहीही असो किंवा माणूस असो. तुला माझंच असायला हवं अक्षत. मी तुला त्या मीरासोबत पाहू शकत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मला प्लीज परत यायचं आहे. दारूने तिला खूप त्रास होत होता आणि तिची जीभही गारठत होती. निहारिका पळणार इतक्यात माणसे आले आणि तिला धरले आणि तिला खाली आणताना म्हणाले, नेहू, स्वतःवर नियंत्रण ठेव. हे सर्व काय आहे मुली? तू स्वतःशी असे का वागतेस? मला डॅड अक्षत हवा आहे. मी त्याच्यावर प्रेम करतो. मी त्याच्यावर खूप प्रेम करतो, खूप जास्त.
निहारिका दारूच्या नशेत म्हणाली. मानसेने त्याच्या पीएला फोन केला, जो आला. त्याच्या मदतीने मानसेने निहारिकाला तिच्या खोलीत आणले आणि तिला झोपवले. नशेत निहारिका बडबडायला लागली, मला तो सुरक्षित हवा आहे डॅड, मला तो पाहिजे. जेव्हा मानसे यांनी निहारिकाला या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. त्यांना कसे समजावून सांगावे हे त्यांना कळत नव्हते. निहारिका झोपल्यानंतर त्यांनी तिच्या खोलीतील लाईट बंद केले आणि निघून गेले. मानसे अस्वस्थ झालेले पाहून त्यांचे पीए म्हणाले, सर, जर निहारिका अशीच चालू राहिली तर तिच्या आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर खूप वाईट परिणाम होईल. तर मी काय करू? ती हट्टी आहे, तिचा हट्ट पूर्ण होऊ शकत नाही. अक्षत विवाहित आहे, तो निहारिकासाठी आपल्या पत्नीला कसे सोडू शकतो? मानसे वेदनेने म्हणाले, सर, मी तुम्हाला आधी एकदा सांगितलं होतं की आपण मिस्टर शास्त्री यांना भेटून हे सर्व का सांगू नये, जेणेकरून ते निहारिकाला समजावून सांगू शकतील. पीए म्हणाले, मला वाटतं तू बरोबर आहेस. मी उद्या अक्षतशी बोलेन, कदाचित तो आपल्याला काही मदत करू शकेल. असं म्हणत मानसे त्यांच्या खोलीकडे निघाले. मुंबई. अक्षत झोपला होता. आज पूजा होती म्हणून मीरा लवकर उठली. ती अंघोळ करून आली आणि आरशासमोर उभी राहिली आणि तिचे ओले केस पुसू लागली. केस पुसत असताना तिची नजर घड्याळावर पडली आणि तिने पाहिले की सात वाजले होते. साडेसात वाजता पूजेची शुभ वेळ होती. अक्षत अजून उठला नाही असे वाटून मीरा त्याच्याकडे आली आणि अक्षतला उठवत म्हणाली, अक्षतजी, अक्षतजी उठा, अक्षतजी, पूजेची वेळ झाली. मीरा पुढे काही बोलण्यापूर्वीच अक्षतने तिचा हात धरला, तिला स्वतःकडे ओढले आणि तिला आपल्या मिठीत धरून झोपी गेला. अक्षतजी, दार उघडं आहे, कोणीतरी येऊ शकतं. तुम्ही काय करताय? कृपया उठा, पूजा सुरू होणार आहे. जर तुम्ही उशिरा पोचला तर पप्पा रागवतील. मीरा अक्षतच्या मिठीत कुरकुरत म्हणाली. मला झोपू दे मीरा, अक्षत झोपेत असताना म्हणाला. अक्षतजी, असं हट्टी होऊ नका. तुम्ही सासरी आहात. जर तुम्ही घरी असता तर मी तुम्हाला झोपू दिलं असतं. कृपया उठा, मीरा विनंती करत म्हणाली. पण तिच्या शब्दाचा अक्षतवर काहीही परिणाम झाला नाही. मीरा, मी म्हणत होते की दादा, असे म्हणत सौंदर्या आता खोलीत येताच तिची नजर अक्षत आणि मीरावर पडली आणि ती मागे वळून म्हणाली, मी कदाचित चुकीच्या वेळी आले. नाही, थांब आत्या, मीरा म्हणाली. अक्षतपासून दूर जात आणि सौंदर्यासमोर येत ती म्हणाली, आत्या, तू जे पाहिलंस तसे काही नाहीये. सौंदर्या आत्या हसली आणि म्हणाली, ठीक आहे मीरा, हे घडते. मी तुला सांगायला आले होते की दादानी तुला आणि जावईला तयार होऊन खाली येण्यास सांगितलं आहे. पंडितजी येणार आहेत. मी काल संध्याकाळी वहिनीमार्फत तुझे आणि जावईचे कपडे पाठवले होते, ते तुला मिळाले का? हो आत्या, तू जा, मी त्यांना घेऊन येते, मीरा म्हणाली. मग सौंदर्या आत्या हसत हसत निघून गेली आणि मीराने प्रथम खोलीचा दरवाजा बंद केला. नंतर अक्षतकडे आली आणि त्याला उठवण्याचा विचार केला, पण असं वाटत होते की अक्षत इठू उठू इच्छित नाही. मीराने आजूबाजूला पाहिले आणि पाण्याने भरलेला ग्लास दिसला.
मीराने ग्लास उचलला आणि अक्षतवर पाणी ओतले. अक्षत घाईघाईने उठला आणि मीराने हे केले आहे हे पाहिले म्हणून तो उठताना म्हणाला, मीराची बच्ची, तू थांब. मीरा अक्षतपासून स्वतःला वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागली. अक्षतही लहान मुलासारखा तिच्या मागे धावला आणि म्हणाला, बेशरम मुली, तू तुझ्या नवऱ्याला असे उठवतेस का? मी काय करू? मी खूप प्रयत्न केले पण तुम्ही उठला नाही म्हणून मला तुमच्यावर पाणी ओतावं लागलं. मीरा अक्षतला टाळत म्हणाली. संधी पाहून अक्षतने मीराला धरले आणि तिला भिंतीवर धरून तिच्या डोळ्यात पाहत तो म्हणाला, मला त्रास देऊन तुला खूप आनंद होतोय ना? हम्म, नाही. मीराने मान हलवली आणि नकारार्थी मान हलवू लागली. अक्षत तिच्या जवळ होता आणि हळूहळू जवळ जाऊ लागला म्हणून मीराने त्याला मागे ढकलले. मिस्टर सडू, नेहमीच रोमॅन्टिक राहणे चांगले नाही. पप्पांनी तुम्हाला खाली बोलावलं आहे. जा आंघोळ करा. मी तुमचे कपडे तुमच्यासाठी तयार करते. हम्म, ठीक आहे, अक्षत म्हणाला बाथरूमकडे जात. अमरच्या घराएवढेच त्याच्या घरचे बाथरूम आलिशान होते. आंघोळ केल्यानंतर अक्षतने पांढरा कुर्ता आणि पायजमा घातला आणि बाही दुमडून मीराजवळ गेला. जेव्हा अक्षतने मीराला पाहिले तेव्हा तो एकटक पाहत राहिला. लाल राजपूत पोशाखात मीरा एखाद्या राजकुमारीपेक्षा कमी दिसत नव्हती. शंखाच्या बांगड्या आणि नाकात मोठी रिंग, कपाळावर खोल लाल टिकली, डोळ्यात काजळ आणि ओठांवर लाल लिपस्टिक. अक्षत फक्त पाहत होता. त्याला असे पाहून मीरा त्याच्याकडे आली आणि त्याच्या कुर्त्याची बाही दुमडत म्हणाली, तुम्ही माझ्याकडे असे का पाहत आहेस? मीरा, जर मी काही काळ तुला असेच पाहत राहिलो तर मी पुन्हा तुझ्या प्रेमात पडेन. अक्षत मीराच्या डोळ्यात पाहत म्हणाला. उत्तरादाखल मीरा फक्त हसली आणि मग म्हणाली, सर्व काही ठीक आहे ना? एक गोष्ट राहिली आहे, अक्षत म्हणाला मीराकडे लक्षपूर्वक पाहत. काय? मीराने विचारले आणि अक्षतने तिच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून काजळ काढून तिच्या कानामागे लावले आणि म्हणाला, आज माझी दृष्ट तुला लागू नये. तुमची दृष्ट मला कधीच लागणार नाही. चला, सगळे आपली वाट पाहत आहेत. मीरा अक्षतसोबत खोलीतून बाहेर पडताना म्हणाली. कुटुंब खाल खालच्या हॉलमध्ये जमले होते. विजयजी त्याच्या संपूर्ण कुटुंबासह आले होते. अमरने त्यांना खास आमंत्रित केले होते. मीरा आणि अक्षत पायऱ्या उतरताच सर्वांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या. मीरा तिच्या राजपुती पोशाखात तितकीच सुंदर दिसत होती जितकी अक्षत साध्या कुर्त्या पायजमामध्ये सुंदर दिसत होता. ते दोघेही खाली उतरले. राधाजीला पाहून मीरा उठून त्यांच्याकडे गेली. अक्षतला पाहून सुमित जीजू त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, काय चाललंय? तू तुझ्या सासरवाडीला एन्जॉय करत आहेस? मी इथे अडकलो आहे जीजू.
ते मला नीट झोपू देत नाहीत आणि एकटे सोडत नाहीत. अक्षत कुजबुजला. काळजी करू नकोस. थोड्या वेळाने सगळे घरी जातील. मग मी तुला अंगाई गीत गाऊन झोपवीन. जीजू अक्षतचा पाय ओढत म्हणाले. नक्की ना? अक्षत गमतीने म्हणाला. अरे माझ्या सोना बाबू, नक्की. अक्षतचा गाल ओढत जीजू म्हणाले. जीजू, कृपया रुमाल ठेवा. अक्षतची साडी आली आणि त्याला एक अतिशय स्वच्छ रुमाल देऊन म्हणाली आणि तिथून निघून गेली. तू भाग्यवान आहेस की तुला इतकी काळजी घेणारी साडी मिळाली, नाहीतर माझी अशी साडी आहे जिच्याकडे स्वतःच्या हनीबनीपासून वेळ मिळत नाही. जीजू म्हणाले. बाय the way, ती कुठे आहे? अक्षतने विचारले आणि थोड्या अंतरावर फोनवर व्यस्त असलेल्या निधीकडे बोट दाखवत जीजू म्हणाले, ती तिथे आहे. मी काय म्हणतोय, या दोघांचे लवकर लग्न करा, नाहीतर हे दोघे मिळून मोबाईल कंपनी बंद करतील. सोमित जिजूचे बोलणे ऐकून जीजूचे बोलणे ऐकून अक्षत हसायला लागला. काही वेळाने पंडितजी आले आणि सर्वांनी येऊन पूजा केली. पंडितजीच्या डाव्या बाजूला अक्षत आणि मीरासाठी वेगळ्या गाद्या ठेवण्यात आल्या होत्या आणि ते दोघेही त्यावर बसले. पूजा सुरू झाली. एका तासाच्या पूजेनंतर सर्वांना चहा आणि नाश्ता देण्यात आला. विजयजी आणि अमरजी यांचे संपूर्ण कुटुंब एकत्र बसले आणि नाश्ता करू लागले. सगळे हसत होते आणि विनोद करत होते. ते दोन कुटुंब होते, पण ते सर्व एकाच घरात राहत असल्यासारखे वाटत होते. सोमित जीजू आणि अर्जुन अक्षतच्या साड्या आणि साल्या यांच्यासोबत सोफ्यावर वेगळे बसले होते, तर इथे जीजूची वेगवेगळी छेडछाड केली जात होती. अक्षत अमरजी त्यांच्या शेजारी बसला होता. माहिती नाही की त्यांच्यात असे काय होते की ते दोघेही एकमेकांसोबत क्वचितच बोलत होते. जेवण आणि ज्यूस वाढले जात असतानाच अक्षतचा फोन वाजला. स्क्रीनवर मानसीचा नंबर पाहून अक्षतने अमरजींकडे पाहिले आणि म्हणाला, पप्पा, एक मिनिट. हो हो जावई, तुम्ही जायला हवं, अमर म्हणाला आणि मग विजयजीशी गप्पा मारण्यात मग्न झाला. अक्षत बाजूला झाला. सर्वांपासून थोडा दूर त्याने त्याचा फोन उचलला आणि बोलू लागला. मानसीने अक्षतला निहारिकाबद्दल सांगितले. त्यांचे बोलणे ऐकत असताना अक्षतचे भाव अनेक वेळा बदलले, जे सुमित जीजूच्या लक्षात आले, पण त्यावेळी ते काहीच बोलले नाही. मानसीजींशी बोलल्यानंतर अक्षतने फोन खिशात ठेवला आणि निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावरून त्याची अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. सुमित जीजू त्याच्याकडे वळले आणि म्हणाले, सर्व काही ठीक आहे ना? मीरानंतर सुमित जीजू होते ज्यांना अक्षत सर्व सर्व सांगत होता. अक्षत सुमित जीजूच्या बाजूला आला आणि त्याला निहारिकाबद्दल सांगितले. हे ऐकताच सुमित जीजूलाही थोडा ताण आला आणि म्हणाले, मग आता तू काय विचार केला आहेस? मला दिल्लीला जायचं आहे जीजू, अक्षत कोणत्याही भावनेशिवाय म्हणाला. आशू, नीट विचार करून निर्णय घे. या सगळ्या गोष्टी तुला अडचणीत आणू शकतात, अक्षतच्या खांद्यावर हात ठेवत जीजू म्हणाले. मग अक्षत त्यांच्या डोळ्यात बघत म्हणाला, जर मी गेलो नाही तर तिथे काहीतरी खूप वाईट घडेल.
नाश्ता केल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये जमले. अमरजींची परवानगी घेतल्यानंतर विजयजी सर्वांसह निघून गेले. मीरा देखील अक्षतसोबत आली. अमरजींनी अक्षतला मीराची काळजी घेण्यास सांगितले. घराबाहेर दोन गाड्या होत्या. विजयजी आजी, आजोबा, आराधाजी आणि निधीसोबत होते. निधीच्या मांडीवर काव्या होती. अर्जुनच्या गाडीत अर्जुन, नीता, तनू, सुमित जीजू आणि चिकू होते. अमरजींनी त्यांची गाडी अक्षत आणि मीरा ड्रायव्हरसह त्यांना घरी सोडण्यासाठी पाठवली. ते सर्व निघून गेल्यानंतर अमरजींनी त्यांच्या दोन्ही भावांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि सौंदर्याला बोलावले. सर्वजण एका ठिकाणी जमले. अमरजींनी सर्व मुलांना आत जाण्यास सांगितले आणि इतर सर्वांना बसण्यास सांगितले. सर्वजण अमरजींकडे पाहत होते. हॉलमध्ये शांतता होती. अमरजींनी त्यांना तिथे का बसवले हे कोणालाही कळले नाही. काही वेळाने अमरजी म्हणू लागले, तुम्ही सगळेच विचार करत असाल की मी तुम्हाला इथे का बोलावलं आहे. खरं तर मी काही निर्णय घेतले आहेत ज्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. हो दादा, अमरचा धाकटा भाऊ म्हणाला. मी जळगाव हवेली जी माझ्या वाट्याची होती ती मीराच्या न जन्मलेल्या बाळाला हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. अमरने हे बोलताच दोन्ही भावांच्या चेहऱ्यावरील आनंद नाहीसा झाला आणि त्यापैकी एक म्हणाला, पण ती हवेली आपल्या पूर्वजांची होती आणि त्यावर आमच्या सर्वांचा हक्क आहे. तुम्ही दोघे कदाचित विसरत असाल की माझ्या कठीण काळात फाळणीत तुम्हा दोघांनाही चांगली जमीन आणि पैसे मिळाले होते, तर सावित्रीला फक्त ते घर देण्यात आले होते. सावित्री माझी पत्नी आणि मीराची आई होती. तिच्या मृत्यूनंतर मीराच्या हवेलीवर मीराचा हवेलीवर हक्क आहे, अमरजी शांतपणे म्हणाले. दोन्ही भावांना याबद्दल वाईट वाटले, पण अमरजींना काही बोलण्याची त्यांची हिंमत न झाली नाही. अमरजी पुढे म्हणाले, सौंदर्याची आर्थिक परिस्थिती सध्या चांगली नाही, म्हणून ती तिच्या कुटुंबासह हवे तोपर्यंत हवेलीत राहू शकते. मला आशा आहे की तुमच्यापैकी कोणालाही माझ्या या निर्णयावर कोणताही आक्षेप नसेल. कोणीही काहीही बोलले नाही. फक्त सौंदर्य आत्याचे डोळे अमरजींबद्दल कृतज्ञतेने भरले होते. दोन्ही भाऊ उठले आणि निघून गेले. सौंदर्या देखील निघून गेली. पंडितजी आले आणि म्हणाले, ठीक आहे अमरजी, मी जात आहे. पंडितजी, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत अमर पंडितजीकडे आले आणि म्हणाले, ही पूजा मीराच्या आयुष्यातील संकट दूर करेल ना? अमरजींचे शब्द ऐकून पंडितजी हसले आणि म्हणाले, अमरजी, कुलदेवतेची पूजा केल्यानंतर आता मीराचे रक्षण करेल. तुमचा जवाई खूप भाग्यवान आहे. जोपर्यंत तो मीरासोबत राहील तोपर्यंत तिला कोणताही धोका राहणार नाही. दोघेही वाईट घटकांपासून एकमेकांचे रक्षण करतील. तुम्ही काळजीमुक्त राहा. धन्यवाद पंडितजी, अमरजी म्हणाले आणि पंडितजींनी त्यांची दक्षिणा घेतली आणि तिथून निघून गेले.
विजयजीने सर्वांना घरी आणले. सगळे आत आले आणि हॉलमध्ये जमले. विजयजी आणि आजू एकत्र बसले होते म्हणून अर्जुन, निधी, जिजू आणि अक्षत दुसऱ्या बाजूला जाऊन बसले. मीरा स्वयंपाकघरात गेली आणि सर्वांसाठी चहा बनवू लागली. नीता सर्वांसाठी पाणी घेऊन आली. त्यांना पाणी दिल्यानंतर ती देखील स्वयंपाकघरात गेली आणि मीराला मदत करू लागली. राधाजी, विजयजी, आजू, आजी आणि तनू एकत्र बसून काहीतरी चर्चा करत होते. अक्षतने अमरच्या ड्रायव्हरला गाडी नेण्यास सांगितले आणि तो आत गेला. त्याला नको असतानाही मीरापासून बऱ्याच गोष्टी लपवाव्या लागल्या. अशा वेळी तो तिला नाराज करू इच्छित नव्हता. अक्षत आत येऊन पायऱ्यांकडे जात असताना अर्जुन म्हणाला, अरे आशू, तू कुठे चालला आहेस? इकडे ये, आपण सगळे एकत्र बसूया. दादा, मला काही काम आहे, मी तुला नंतर भेटतो, असे म्हणत अक्षत वरच्या मजल्यावर गेला. हा मुलगाही अनाकलनीय आहे, अर्जुन म्हणाला. अर्जुन, तुला हा समजला म्हणजे तुला सगळं समजलं. मला दिसतंय हा मुलगा आतून जितका कॉम्प्लिकेटेड आहे तितकाच बाहेरून तो सामान्य दिसतो, सोमेश जीजू म्हणाले. फक्त मीराच त्याला समजू शकते, नाही का मीरा? अर्जुन समोरून येणाऱ्या मीराकडे पाहत म्हणाला. काय दादा? अर्जुनला चहा देत मीरा म्हणाली. अर्जुन दादा म्हणत आहे की फक्त तूच अक्षत दादाला समजू शकतेस, निधी ट्रेमधून चहाचा कप उचलत म्हणाली. समजण्यासारखे काय आहे? जेव्हा ते रागवते तेव्हा आपल्याला फक्त गप्प राहावे लागते आणि जेव्हा ते शांत असते तेव्हा आपल्याला त्यांच्याशी बोलावे लागते. साधे. चहाचा कप सोमी जिजूला देत मीरा म्हणाली. बघ, मी तुला सांगितले होते की ही मुलगी सर्व काही हाताळू शकते. सोमी जिजू हसत म्हणाले. हो, ती अक्षत सारख्या मुलाला सांभाळू शकते याचा अर्थ मुलीत धाडस आहे, अर्जुन चहाचा घोट घेत म्हणाला. तुम्ही सगळे माझे पाय एकत्र मिळून मोडत आहात का? मीरा तिघांकडे पाहत म्हणाली. मग सुमित, निधी आणि अर्जुन हसले आणि मग अर्जुन म्हणाला, अरे मीरा, तूच एकमेव आहेस जिच्याशी आम्ही मस्करी करू शकतो. तुला वाईट वाटले का? मला प्रियजनांच्या बोलण्याबद्दल मला वाईट का वाटे वाटावे? मीरा हसत म्हणाली. मीरा दीदी, कोणीतरी बाहेर तुला भेटायला आले आहे, रघु मीराला म्हणाला आणि मीरा त्याच्यासोबत निघून गेली. रिकामा ट्रे डायनिंग टेबलवर ठेवत मीरा गेटमधून बाहेर आली आणि अखिलेश तिथे उभा असलेला दिसला. मीरा त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, अरे अखिलेशजी, तुम्ही आहात का? हो मॅडम, मी इथून जात होतो तर तुम्हाला भेटण्याचा विचार करत केला विचार केला. तुम्ही गेल्या काही दिवसांपासून चाइल्ड होम आला नाही आहात म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो आहे. सगळं ठीक आहे ना मॅडम? अखिलेशने विचारले. हो अखिलेशजी, सगळं ठीक आहे. आजकाल थोडे व्यस्त असल्याने मी येऊ शकले नाही, पण मी लवकरच येईल. तुम्ही चहा किंवा कॉफी घ्याल का? मीराने सहज विचारले. पण अखिलेशने नकार दिला आणि म्हणाला, नाही मॅडम, मी जात आहे.
ठीक आहे, जर तुम्हाला काही हवे असेल तर मला फोन करा, मीरा म्हणाली आणि अखिलेश हसला आणि मान हलवली आणि निघून गेली. मीरा आत गेली. अखिलेशने जाताना मागे वळून पाहिले, पण मीरा आधीच निघून गेली होती. मीरा विवाहित आहे हे माहीत असूनही अखिलेशला तिच्याबद्दल एक मऊ कोपरा होता. तो नेहमीच मीराकडे आदराने पाहत असे. वरच्या मजल्यावरील हॉलच्या बाल्कनीत उभा असलेला अक्षत काही वेळ सर्व काही पाहत होता. अखिलेश अशा प्रकारे घरी आल्याने तो अस्वस्थ झाला. अखिलेश गेल्यानंतर अक्षत तिथून निघून गेला. खोलीत येऊन त्याने आपले कपडे काढले आणि कपडे बदलले. मीरा त्याच्यासाठी चहा घेऊन वर आली. अक्षतला कपडे बदलताना पाहून तिने टेबलावर चहा ठेवला आणि म्हणाली, तुम्ही कुठेतरी जात आहेस का? हो, दिल्ली. अक्षत नेहमीप्रमाणे त्याच्या शर्टच्या बाही दुमडत म्हणाला. मीराने हे लक्षात घेतले आणि ती स्वतः अक्षतकडे आली आणि विचारले, अचानक? हो, मला काही महत्त्वाच्या कामासाठी जायचे आहे. परत आल्यावर मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन, अक्षत म्हणाला. अक्षतजी, मी तुम्हाला कोणतेही प्रश्न विचारत नाहीये. हे अगदी सामान्य विचारत होते. बरं ते सोडा, कधी निघणार आहात? मीराने विचारले. मी आत्ताच निघतोय, अक्षत म्हणाला. आरशात समोर केस विंचरत. मीराला स्पष्ट दिसत होते की अक्षतला काहीतरी खूप त्रास होत आहे, पण तिला यावेळी काही विचारून त्याला त्रास द्यायचा नव्हता. तयार झाल्यावर अक्षतने त्याचे काही कपडे आणि सामान एका बॅगमध्ये भरले आणि मीराच्या डोक्याचे चुंबन घेतले आणि म्हणाला, मी लवकरच परत येईन, काळजी घे. तुम्ही पण, मीरा म्हणाली. तिला अक्षत अस्वस्थ झालेला पाहून आवडले नाही. अक्षत त्याची बॅग घेऊन खाली आला. सोमितजीला समजले की अक्षत दिल्लीला जात आहे. अर्जुन निधीला माहिती नव्हते म्हणून अर्जुन म्हणाला, आशू, तू कुठेतरी जात आहेस का? म्हणजे तू अचानक ही ट्रॅव्हलिंग बॅग का घेऊन जात आहेस? हो, मी काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहे, असे म्हणत अक्षत विजयजीकडे आला आणि त्यांना त्यांच्या त्याच्या दिल्लीला जाण्याबद्दल सांगितले आणि तिथून निघून गेला. घरातल्या कोणालाही अक्षत अचानक दिल्लीला जाण्याबद्दल समजले नाही. काही वेळाने विजयजी, सोमितजी आणि अर्जुन ऑफिसला निघून गेले आणि कुटुंबातील इतर सर्व सदस्यही त्यांच्या कामात व्यस्त झाले. दिल्लीला निहारिकाच्या घरी जाऊन अक्षत काय करणार आहे, काय निर्णय घेणार आहे ते पाहूया पुढच्या भागात. आणि चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही काहीच दिवसांची ही कथा पाहायला विसरू नका. कसा वाटला आजचा पार्ट ते पण कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.